पाहूया बातमीपत्र विस्ताराने. अवैध वाळू काढणारे गुडगुडी व ट्रॅक्टर महसूल विभागाने केले जप्त. अंतरगाव गोदावरी नदी पात्रातून अवैध वाळू उपसा करणारी गुडगुडी यंत्रणा रविवारी मध्यरात्री पकडून नायगाव तहसीलदार यांनी जप्ती करण्यात आल्याची घटना घडली असून त्यामागील सत्य मात्र हळूवार बाहेर येत असून गेल्या 4 ते 5 महिन्यापासून चालू असलेली गुडगुडी आत्ताच का पकडली याविषयी अधिकची चौकशी केली असता अनेक दिवसापासून दलालामार्फत हप्ता देऊन अधूनमधून चालणारी गुडगुडी अशामध्ये हप्ता न देता चालवल्याने तहसीलदार यांचे विश्वासू कर्मचारी यांनी जप्त केल्याची माहिती समोर येत आहे. नायगाव तालुक्यातील बरबडा महसूल व कुंटूर पोलिसांच्या छुप्या पाठिंब्याने अंतरगाव येथे गोदावरी नदी पात्रातून अवैध वाळूचा उपसा होत असल्याची माहिती तहसीलदार धम्मप्रिया गायकवाड यांना मंडळ अधिकारी शीतल स्वामी यांनी अनेक वेळा दिली होती, पण या घटनेकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष करीत संगनमताने हा प्रकार चालू होता अशी चर्चा आहे. या गुडगुडीवाल्याने अशामध्ये मॅडम व त्यांचा दलाल कर्मचारी यांची भेट घेतली नाही, त्यामुळे सध्या दलाल कर्मचारी व उच्च विद्याभूषित तहसीलदार मॅडम यांनी दर शनिवार रविवार लातूरकडे जात आहोत असे सांगून रविवारी रात्री उशिरा 2 वाजता सुमार कुंटूर पोलिसांची मदत घेऊन धाड मारून अवैध वाळू उपसा करणारी गुडगुडी व ट्रॅक्टर क्रमांक MS 26 K 9414 हा जप्त केला आहे. सध्या नायगाव तालुक्यातील बरबडा मंडळ हा महसूल विभागासाठी अवैध धंद्यामुळे डोके दुखी ठरत असून जनतेने अवैध वाळू प्रकरणात 2 हायवा पकडल्यानंतर रविवारी रात्री तहसीलदारांनी कार्यवाही केलेली आहे.